चला तर फ्रेंड्स, आपण डाळ कांदा बनवूया. त्यासाठी मी एक वाटी चना डाळ घेतली, रात्रभर भिजत टाकली आणि सकाळी आता आपण भाजी बनवून राहिलेलो आहोत. त्यासाठी मी दोन चमचे तेल गरम केलं, बारीक चिरलेला हिरवा सांबार टाकलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. चांगल्या कडकडीत तेलामध्ये आपण छान फ्राय करून घेतलेलं आहे. दोन तीन मोठे कांदे टाकले बारीक चिरून, कांदे भरपूर टाकायचे आहे. कांदे छान परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये अद्रक लसूण आणि सांबाराची पेस्ट टाकलेली आहे. छान मिक्स करायचं आहे. अद्रक लसूण पेस्ट छान शिजल्या गेली की त्यामध्ये चवीनुसार तिखट, मीठ आणि हळद टाकायचं आहे. तर मी अडीच चमच तिखट टाकत आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे. तर मीठ आपण नाही का भाजी शिजल्याच्या नंतर टाकायचं आहे, कारण की डाळ शिजायला वेळ लागतो मीठ टाकलं की. तर आता धुतलेली डाळ टाकलेली आहे, धुवून स्वच्छ केलेली, आणि छान तेलामध्ये आपण कडसून घेणार आहोत डाळीला. ही चण्याची डाळ आहे, तुम्ही चार पाच तासही भिजत टाकू शकता, पण फक्त भिजलेली पाहिजे. तशी चार पाच तासामध्ये ती भिजूनच जात असते. झाकण लावून पाच मिनिटं मी तेलामध्ये होऊ दिलेली आहे भाजी. त्यानंतर भाजी शिजायला जेवढं आवश्यक आहे त्यानुसार आपण पाणी टाकणार आहोत. तर मी यामध्ये दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे, भरपूर असं पाणी टाकलेलं आहे. भाजी छान शिजवून घ्यायची आहे. दहा मिनिटं मी भाजी छान शिजवून घेतली आणि चेक केलेलं आहे. आता भाजी शिजलेली आहे छान. तर यावेळेस आपण याच्यामध्ये आता भाजी शिजल्यानंतर मीठ टाकणार आहोत. एक चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून पाच मिनिटं आणखी शिजवून घेणार आहोत आपण, म्हणजे डाळीला पण मीठ लागलं पाहिजे. पाच मिनिटं शिजल्यानंतर त्यावर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला सांबार टाकणार आहोत. तर आपली डाळ कांदा भाजी तयार आहे. वरून मस्तपैकी हिरवा सांबार लावायचा आणि सर्व करायचं. ही भाजी मस्त लागते पोळ्यांसोबत, भाकरीसोबत खूप छान लागते. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप.